आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
विकासाचे ध्येय समोर ठेवूनच काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करा: प्राध्यापक ए.डी. चौगले. काँग्रेस पक्ष म्हणजे विकासाच्या प्रत्येक पावलावर विश्वासाचा ठसा आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत विकासाचे ध्येय समोर ठेवून काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्राध्यापक ए.डी. चौगले यांनी केले. शिरगाव, तालुका राधानगरी येथे काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवाजी कृष्णा चरापले होते. स्वागत व प्रास्ताविक राजेंद्र भरकट यांनी केले. यावेळी शिरगावचे लोकनियुक्त सरपंच संदीप पाटील, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, भोगावती कारखान्याचे माजी चेअरमन संजय पाटील यांची भाषणे झाली. भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, भोगावतीचे संचालक धीरज डोंगळे, पंचायत समितीचे उमेदवार दीपक पाटील, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक बाजीराव चौगले, उपसरपंच लक्ष्मण चरापले, माजी पोलीस पाटील डी.के. पाटील, बापूसो भरकट, धनाजी चरापले, दिगंबर येरुडकर, आनंदराव लोटेकर, ब्रह्मदेव लाड, सुभाष चरापले, कृष्णात पाटील आदींसह विविध संस्थाचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन शरद कांबळे यांनी केले. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी सहसंपादक पांडुरंग पोवार.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.